काशीनाथ मेमाणे, माजी सदस्य. कुकडेश्वर हे आमच्या सगळ्याच बहुतेक तालुक्यातल्या नाही तर जिल्ह्यातल्या सगळ्याच भाविकांचं आणि सगळ्याच याचं देवस्थान आहे. आणि हे देवस्थानची खूप दुरावस्था आहे. पाण्यात आलेल्या भाविकांना बसायची सोय नाही, त्यांना तिकडं देवापाशी जाण्याची सोय नाही, परत देवाचं कळसाचं काम अपूर्ण आहे. आपल्या तालुक्यातले मोठमोठे खासदार श्री कोल्हे साहेब, अतुल शेठ बेनके साहेब किंवा अनेक जे देवराम शेठ लांडे ही पुढारी मंडळी आहे, लक्ष टाकून आपल्या समाजाचं हे देऊळ जर व्यवस्थित झालं तर अनेक भाविक इथे येतील. भाविक आल्यानंतर आपल्या समाजाचा अनेक उन्नती होईल आणि आपल्या चार लोकांना रोजगार देखील उपलब्ध होईल. अशा पद्धतीने जर हे काम केले, दुसरीकडे समाज इतर इतर तर पैसे खर्च करण्यापेक्षा समाजाचं देऊळ आणि देवळाचं जर काम झालं तर अनेक पर्यटकांचं इकडे गर्दी होईल. घाटावरती जाण्यापेक्षा लोक इकडे देवस्थान देवाकडे जास्त वळतील. घाटावरती जाऊन दारू पितात, इतर कामं करतात, त्यापेक्षा इकडे देवाकडे येऊन जर चांगल्या मार्गाला लागतील लोक, चांगलं देवाचं काम झालं तर इकडे पर्यटकांचं जास्त वर्दळ होईल आणि चार लोकांना इकडे रोजगार देखील उपलब्ध.